नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी राजकीय असो की शासकीय असो की आरोग्यविषयक असो, सर्व प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला नक्की शेअर करा. बातमी आहे सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासनाच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाची. महाराष्ट्र शासन आरोग्य विभागाच्या वतीने केशवराव पवार हायस्कूल येथे 0 ते 18 वयाच्या मुला मुलीकरिता आरोग्य तपासणी कार्यक्रम आज 1 मार्च रोजी पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार charnsingthakur यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक दिनेश ठाकरे, तालुका आरोग्य अधिकारी व्यवहारे, कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
आहे की मोठं ध्येय सरांनी आपल्या
शीशा वगैरे चेक करून देता तुम्ही एक्सपायरी वगैरे?
त्यांच्याकडे फार्मासिस्ट असतो तो.
सर, याच्यामध्ये काय असतं ना, आपण जसं सर्दी खोकला याच्यापेक्षा ना जास्त कॉन्सन्ट्रेट करतो, हार्ट डिसीज आहे का किंवा दुसरे काही आजार आहे का, हां, तर त्याच्यामध्ये जन्मजात काही व्यंग आहे का, असं करून म्हणजे जे मिस होते जनरली त्या गोष्टी हे आहे. आणि त्यावेळेस ज्यावेळेस आपण वर्षातून एकदा तपासणी करतो, त्यावेळेस जर समजा एखादी काही त्यांना असेल आजार, त्याच्यावर किरकोळ आजार उपचार पण करतो, पण आपला मेन उद्देश आहे की करेक्टेबल काही सर्जरीज लागतात का, त्या करायचं म्हणून ह्या मोहिमेचा हे असतो.
धन्यवाद.
जर घेतल्या गेली तर उद्याची सुदृढ पिढी या भारत देशाला या बालगोपालांच्या माध्यमातून मिळेल, एवढीच संकल्पना या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो.
त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून सगळ्या घटकाची त्या ठिकाणी काळजी घेण्याचा जो कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमातला आज हा एक भाग आहे की आजची जी पिढी आहे, आज जी समोर बसलेली पिढी आहे, ती 2047 मध्ये जगाचं नेतृत्व करण्याकरता सुदृढ आणि सशक्त व्हावी असा एक उद्देश त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय दिनेश भाऊ ठाकरेजी, कृषी मित्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय दौरेजी, व्यवहारेजी, त्यांचे सगळे अधीनस्थ कर्मचारी, आरोग्य सेवेमध्ये सेवा देणारे आमच्या भगिनी उपस्थित, बालगोपाल या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि सगळे उपस्थित मित्रांनो, अतिशय काळजी घेणारं सरकार आपल्याला या राज्यामध्ये मिळालेलं आहे. त्याचं कारण आपण पाहतो आहे की दररोज दर कॅबिनेटला एक निर्णय या राज्यामध्ये त्या ठिकाणी होतो आणि तो लोकाभिमुख त्या ठिकाणी निर्णय घेण्याचा धडाका आपले देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये या राज्यामध्ये सुरू आहे. घर चांगलं असलं पाहिजे, त्याच्याही करता मोठ्या प्रमाणामध्ये आता प्रत्येक गरीबाला त्या ठिकाणी पक्क घर मिळालं पाहिजे अशा प्रकारची योजना देशाच्या पंतप्रधानांनी आखली आणि त्यांचा मोठं टार्गेट आपल्या महाराष्ट्राला दिलेलं आहे. फक्त घरच बांधायचं नाही तर त्याच्या घरावर विजेची सोय व्हावी म्हणून सोलरचा दिवाही त्या ठिकाणी लावायचा, सोलरचं युनिट लावायचं आणि त्याच्यामधून त्याला आयुष्यभर त्याला MSEB कडे जाण्याची गरज पडणार नाही अशा प्रकारची ही व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच आरोग्य चांगलं राहावं त्याकरता विविध उपाययोजना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. चांगल्या PHC झाल्या पाहिजे, चांगले त्या ठिकाणी दवाखाने झाले पाहिजे. आपल्या इथे दवाखाना आपल्याला अपग्रेड केलेला आहे आता, त्यालाही त्या मोठी व्यवस्था त्या ठिकाणी आता होणार आहे. काटोललाही झाला, नरखेडलाही झाला. त्याचप्रमाणे मोहाड आता प्राथमिक आरोग्याचं ग्रामीण रुग्णालयामध्ये लवकरच त्याचंही रूपांतर त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यासोबतच दवाखाना आपल्या दारी अशा प्रकारचा एक नवीन उपक्रम त्या ठिकाणी राज्य सरकारने जो सुरू केलेला आहे. मला वाटतं 2 गाड्या असेल तुमच्या इथं, दोन्ही गाड्या, माझी विनंती तुम्हाला राहणार आहे की या गाड्यांच्या माध्यमातून या गावामध्ये जेव्हा ही गाडी जाते तर गावकरी मंडळींना पहिल्या दिवशी निरोप गेला पाहिजे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो, आपण सगळ्या सगळ्या सरपंचांचा व्हॉट्सअपचा ग्रुप आपण तयार करून घ्या आणि त्याला डौंडी पेटवून उद्याला माझ्या इथं दवाखाना येणार आहे तर ते मोलमजुरीला जाणारे जे मजूर वर्ग आहे तो त्या ठिकाणी थांबेल की माझ्याकरता डॉक्टर आज गावामध्ये येणार आहे, तुम्ही माझी तपासणी करून घेतो. कारण की 40 गाठल्यानंतर आपल्याला सगळ्यांना आता ज्या पद्धतीनं आपण आपला व्यवहार आहे आणि खानपान आहे जे बदललेलं आहे, जे रासायनिक प्रक्रियेचा आपल्यावर जे भडीमार होत आहे आणि त्याच्यामधून आपल्या आरोग्यावर मोठा त्या ठिकाणी परिणाम होत आहे. मोठ्या प्रमाणावर कॅन्सरचा सारखा रोग आपल्याला त्या ठिकाणी भेडसावत आहे आणि या सगळ्यामधून आपल्याला त्याची काळजी घेण्याचं कारण म्हणजे 40च्या वर आपल्याला प्रत्येकाला व्याधी सुरू होतात आणि त्याच्यामधून आपली तपासणी होणं अत्यंत गरजेचं असल्यामुळे हा दवाखाना आपल्या दारी या उपक्रमाचा सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपल्या इथे काही अडचणी असल्या तर त्या आपण निदर्शनास आणाव्या, मात्र कोणताही गाव वंचित राहणार नाही याची काळजी आपण व्यवहार साहेब आपण आणि आपल्या अधीनस्थ सगळ्यांनी घ्यावी. त्याच्यामुळे मला वाटतंय की PHC मध्ये येणारा जो वर्ग आहे तो फार कमी झालेला आहे, त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता जो आकडे आलेले आहे महाराष्ट्रामध्ये तर ते आकडे त्या ठिकाणी PHC चे कमी झालेले आहे, कारण की तो आल्यानंतर त्याचा उपचार त्या ठिकाणी प्रथम औषधी त्याला त्या ठिकाणी मिळत असल्यामुळे एक वजन त्या ठिकाणी सरकारचं त्या ठिकाणी कमी झालेलं आहे आणि म्हणून ही चांगली कल्पना त्या ठिकाणी राबवण्याचं काम जे सुरू आहे तर त्या लोकांपर्यंत ती पोहोचली पाहिजे. अशा प्रकारचं काम पुढच्या काळामध्ये आपण आता हे मला वाटते 26,000, 27,000 आपले शाळेचे विद्यार्थी आणि अंगणवाडीचे 7,000 असे 33,000 विद्यार्थ्यांचा आपल्याला त्या ठिकाणी हे संगोपन आणि स्वास्थ्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. हे नीटनेटकेपणानं त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा आजच्या प्रसंगी मी या ठिकाणी व्यक्त करतो. आपण धावपळीमध्ये हा कार्यक्रम घेतलेला आहे. हा मोठ्या स्केलमध्ये आपण हा कार्यक्रम सगळ्या शाळेमध्ये सगळ्या शाळेचे विद्यार्थी बोलावून आपण
काटोल तालुक्यामध्ये 206 शाळांमध्ये 26,347 मुलं आहेत सर आणि अंगणवाडी 199, त्यामध्ये 7,328 लाभार्थी आहेत आपले. या लाभार्थ्यांची तपासणी आपण वर्षभर करत असतो. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत या मोहिमेमध्ये 0 ते 18 वर्ष वयोगटातील बालकांची, किशोरवयीन मुला मुलींची प्राथमिक आरोग्य तपासणी करतात. तसेच आजारी बालकांवर त्वरित उपचार करायचा आहे आपल्याला या मोहिमेमध्ये. तसेच संदर्भित जे बालक आहेत किंवा लाभार्थी आहेत, गरजू आजारी बालकांना संदर्भ सेवा देऊन आपल्याला उपचार करायचा आहे. औषधोपचार किंवा शस्त्रक्रियेसाठी आपल्याला व्हायचे आहे. नंतर सुरक्षित व सुदृढ आरोग्यासाठी समुपदेशन आपल्याला या ह्याच्यात करायचं आहे. आपला मुख्य लाभार्थी हा 0 ते 18 वयोगटातील सर्व आपले पॉप्युलेशन आहे. यामध्ये RBSK पथकाचे दोन पथक आहेत आपल्याकडे. दोन पथक दोन ठिकाणी जातील. त्याच्यात वैद्यकीय अधिकारी एक पुरुष, एक वैद्यकीय अधिकारी महिला, औषध निर्माण अधिकारी आणि एक ANM यांचं पथक हे शाळा अंगणवाडीमध्ये जाऊन आपल्या बालकांची तपासणी, आरोग्य तपासणी करणार आहे आणि संदर्भित रुग्णांना आपल्याला संदर्भ सेवा देऊन त्यांच्यावर पुढील उपचार घेऊन त्यांचा पाठपुरावा करायचा आहे. ही आपल्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य आरोग्य कार्यक्रमाच्या मोहिमेची रूपरेषा आहे. यांनी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या टीमनी दिलेल्या ATP नुसार.